विनंती मनोज दादापर्यंत पहिलं तुम्ही पोचवा की तुम्ही उपोषण माघारी घ्या असं आम्ही म्हणत नाहीत. आम्हाला माहिती आहे तुम्ही हटयोगी, निर्धार, अखंड जनासी निर्धारू असं तुमचं स्वरूप आहे. आम्ही 350 ते 400 वर्षानंतर छत्रपतींच्या रूपात तुम्हाला पाहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय. ज्याप्रमाणे समस्त महाराष्ट्र तुमचा शब्द ओलांडत नाही, त्याचप्रमाणे आमची इच्छा आहे की दादा तुम्ही अन्न पाणी घ्यावं. आपण तुम्ही म्हणसाल ते ऐकू. तुम्ही म्हणलात उद्या मुंबईला चला, आज जाऊन बसतो आम्ही, इथून मुंबईला निघू. फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा. आरक्षण तर आपण घेऊच. आरक्षण तर घेतल्याशिवाय एकही मराठा राहणार नाही. आरक्षण तर विषय संपलाय. आणि छाती टोकून सांगतो, आम्हाला गरज नाही आरक्षणाची, तरी बी घ्यायचंच. आता सोडायचं नाही आरक्षण, नाहीच आम्हाला गरज, पण आता घ्यायचं. आता तुमच्या बोकंडी बसून घ्यायचंय. आणि माणसाचा जीव चाललाय, 15-15 20-20 दिवस एका एका महिन्यामध्ये उपोषण केले. तुम्ही 15 तारखेला अधिवेशन बोलवलं म्हणून सांगितलं होतं, त्यांनी उपोषण चालू केल्यावर तुम्ही 21 तारखेला अधिवेशन आहे असं सांगितलंय, तरी त्याच्या अजून काय तुम्ही सूचना दिलेल्या नाहीत आमदार खासदारांना. तरी फक्त आपण या ठिकाणी शांततेनं बसून राहायचंय. प्रशासनाचा सर्वोच्च पदाधिकारी, जिल्ह्याचा प्रथम नागरिक माननीय कलेक्टर साहेबांनी इथे यायचंय. अजिबात कुठल्या आमदार खासदारांनी इथे यायचं नाही, अजिबात. त्याची तेवढी अवकात नाही, त्याच्यापाशी आम्ही निवेदन फिवेदन द्यावं. आणि तू काय एवढा लाख्या बिक्या गेलेला नाही. आणि चालूचा तर एक बी आमदार जर निवडून आला तर त्याच्या आईला मराठ्याच्या अवलाद म्हणून आपण लावायचं नाही. एक बी फिरू तर द्यायचंच नाही, पण एक सुद्धा मतदान कुणाला करायचं नाही आपण चालूच्या. आणि मतदान करण्याची तर प्रक्रिया लांब राहिली. आपण येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये असे कित्येक माणसं आहेत आपले, गावागावातून 5-5 10-10 खासदारकीला फॉर्म भरायचे. एका जिल्ह्यातून कमीत कमी 5000 खासदारकीचे फॉर्म गेले पाहिजेत मित्रांनो. बघूच कसं इलेक्शन होतंय, बघूच कसं लोकशाहीच्या मार्गाने तरी तुम्ही म्हणताय ना, बघू कसं इलेक्शन होतंय तीच. महाराष्ट्रात तर अजिबात खासदारकीचं इलेक्शन होणार नाही. प्रत्येकानं फॉर्म भरायचा इथं, जाऊ द्या 25,000 डिपॉझिट. समस्त मराठ्यांची ताकद त्यांच्या पाठीशी उभा आहे. तर या ठिकाणी बसून घ्या, पाणी प्या आणि प्रत्येकानं आपलं म्हणणं मांडा. एकमेकाशी संवाद झाला पाहिजे. आपण अजून पोचलो नाही. किती मराठा समाजानं आपण किती जण आहोत इथं. इथून फोन लावा, सगळ्यांना बोलवून घ्या. जोपर्यंत मनोज दादांना इथून फोन जात नाही किंवा मुख्यमंत्र्यांना इथून फोन जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. आणि आमच्या समाजाच्या मागण्या त्यांनी मान्य केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. बसून घ्या सगळे जणांनी, आपल्याला काय जायचं नाही, उभं राहायच्या तयारीत राहू नका.
नाही, ते आपलं आरक्षण महत्वाचं आहे.
प्रथमतः सर्वांनी एकदा बीबीच्या देखापासून घोषणा द्यायची.
जय भवानी, जय भवानी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मित्रांनो, मी एक मेडिसिन याचा स्वयंसेवक आहे. आम्ही.